नमस्कार मंडळी, मी आता भर उन्हाची वेळ झालेली आहे, म्हणजे बारा वाजून गेलेत आणि यावेळी मी आता पन्हाळा गडावर आलेलो आहे. पन्हाळा गड हे ऐतिहासिक ठिकाण असून हे थंड हवेचं ठिकाणसुद्धा म्हणून गणलं जात आहे. आणि आता मे महिना चालू झाल्यामुळे इथलंही वातावरण खूप तापलं आहे. म्हणजे हवामान, आजचं हवामान जर पाहिलं तर एकोणचाळीस अंशाच्या वर इथलं तापमान गेलेलं आहे. हे थंड हवेचं ठिकाण असूनही इथलं तापमान प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आपण एक दोन तीन चार पाच थोडीफार का होईना झाडे लावा, नाहीतर इथून पुढे तापमान वाढीचा धोका हा सर्वांनाच आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगचा धोका पूर्णपणे वाढत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हिडिओतून मला आणखी एक सांगायचं आहे की आपला हा व्हिडिओ आजचा कोणता होणार आहे तुम्ही ओळखलाच असेल, कोणत्या झाडावर होणार आहे हे तुम्ही ओळखलंच असेल. तर आजचा विषय आहे तो म्हणजे आपला महत्त्वाचा पाठीमागं दिसतोय तो झाड म्हणजे आपले तुम्ही पाहू शकताय गुलमोहर हा आपल्या आजच्या विषय आहे व्हिडिओचा. तेव्हा या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनेलला प्रथम सबस्क्राईब करा, केले नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब आवर्जून करा आणि व्हिडिओला चला सुरुवात करूया. गुलमोहर हे झाड खूप सुंदर झाडापैकी एक झाड आहे. गुलमोहर हा वृक्ष रखरखत्या उन्हाळ्यात भरभरून फुलांनी चमकणारा वृक्ष आहे. आपल्या फुलांच्या रंगाने अगदी दुरूनही आपले अस्तित्व दाखवतो. इंग्रजीत याला फ्लेम ट्री असेही म्हणतात, कारण लाल रंगाच्या ज्योतीसारखं दिसतं या. त्याला जंगलातील आगीचा वृक्ष असेही म्हणतात. गुलमोहराचे इंग्रजी नाव रॉयल पॉइन्सियन असं आहे. आशिया, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका या देशात हा वृक्ष आढळतो. ब्राझील, श्रीलंका, नायजेरिया या उष्ण प्रदेशातही हा वृक्ष आढळतो. या झाडाच्या वाढीसाठी उष्ण व उबदार हवामान लागतंय. झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाशाची नितांत गरज लागते या. सुरुवातीला हे झाड वाढत असताना याला भरपूर पाणी लागतं या. या झाडाची मुळं खोलवर न जाता ती पसरट प्रमाणात पसरत असतात. हा वृक्ष फुले नसताना हिरवागार असतोय आणि एकदा का फुलं लागायला लागली की सर्वत्र फुलांचे गुच्छच्या गुच्छ दिसायला लागतात. गुलमोहराचे शास्त्रीय नाव Delonix regia असं आहे. फ्रेंच लोकांनी या झाडाला गुलमोहर असं नाव दिलंय. याची फुलं झुपक्यांनी दाट डवरून येतात. या झाडावर बघितलं तिथं फुलांचे गुच्छच्या गुच्छ दिसून येतात. त्यामुळे त्याच्या फांद्या न फांद्या फुलांनी आच्छादलेल्या असतात. फुलांचा रंग लाल भडक असल्याने हा वृक्षसुद्धा बिनपानांचा लालेलाल दिसतोय. या फुलांचे लाल आणि पिवळा असे दोन रंग दिसून येतात. जगभरात हे झाड निरनिराळ्या भौगोलिक परिस्थितीत, हवामानात वाढलेलं दिसून येतंय. या झाडाची उंची तीस ते चाळीस फूट उंच आढळून येते. या याच्या फांद्या वर आकाशाकडे न जाता जमिनीकडे पसरलेल्या असतात. हे झाड मुं मुंबई येथील शिवडी या भागात प्रथम दिसून आले असे म्हटले जाते. आणि हे झाड एकदा लांबून बघायला लागलं की डोळ्याची पारणं फिटत्यात. डोळ्याला मनाला एक वेगळीच शीतलता अनुभवायला मिळत्या. निसर्गाची अगाध लीला काय असते या हे अशा वृक्षांच्याकडे पाहिल्यानंतर दिसतंया. या झाडाचे खोड काहीसे पिवळट पांढरे खडबडीत असतंया. गुलमोहराचे एक पिवळा तर दुसरा गुलमोहर लाल असे दोन प्रकार आढळतात. या झाडाचे वय साधारणतः चाळीस ते पन्नास वर्षे एवढे आढळून आले. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात एकमेव हा गुलमोहर दिन म्हणून साजरा करतात. या दिवशी अनेक जण मिळून निसर्गाविषयी माहिती, त्याचे महत्त्व इतरांना पटवून देतात. निसर्ग, वृक्ष व आपण सर्व एकमेकांना कसे पूरक आहोत याची माहिती देण्यात येते. निसर्गविषयक कविता, फोटो तसेच पेंटिंग यांचा मनमुराद आनंद लुटला जातो. सर्वांनी पर्यावरण रक्षण केले पाहिजे, त्याचे संगोपन केले पाहिजे. यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात गुलमोहराचा वृक्ष गुलमोहर दिन म्हणून साजरा केला जातो. निसर्गात अनेक प्रकारची झाडं आहेत, त्याबद्दल बरीचशी माहिती लोकांना माहीत नाही. त्यामुळे ही माहिती ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. हे झाड आयुर्वेदिक उपयोगासाठी प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. आपल्याला या वृक्षापासून अनेक प्रकारच्या उपयोगी अशी औषधे बनविले जातात. अमेरिकेत सुद्धा गुलमोहर फेस्टिवल डे म्हणून साजरा केला जातोय. गुलमोहर झाड पशुपक्ष्यांना आसरा व सावली देणारे झाड आहे. गुलमोहराचे मूळ उगमस्थान माडगाव, मादागास्कर मानले जाते. पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकात हे झाड शोधून काढलं असं मानलं जाते. संस्कृतमध्ये गुलमोहर या झाडाला कृष्णचूड असे म्हणतात. हिंदू धर्मात श्रीकृष्णाच्या मुकुटाला गुलमोहराच्या फुलांनी सजवलं जातंय. या झाडाला पिकॉक ट्री असंही आणखीन एक नाव आहे. जंगलात लांब दूरवर असलेली याची लाल रंगाची झाडे लगेचच ओळखतात. त्यामुळे ह्याला फायर ट्री म्हणून सुद्धा ओळखतात. आता आपण जरा पानांबद्दल बोलूया. या झाडाची पानं लय बारीक असून हिरवीगार असतात. एका फांदीला पाच सहा पानांची शृंखला आढळते. या झाडाची पाने संयुक्त आकाराची असतात. या पानांची रचना सुंदर असते.
पानांनी पूर्ण असलेल्या वृक्षाच्या फांद्या जमिनीकडे झुकलेल्या असतात. याच्या सौंदर्यात व सावलीत एक वेगळीच शीतलता अनुभवायला येते. या झाडांच्या पानांच्या मध्ये व सालीमध्ये औषधी गुणधर्म असतात. या झाडाची फुलं चैत्र महिन्यात लागायला सुरुवात होतीया. रखरखता उन्हाळा चालू झाला की पाने गळून पडतात व फुले बहरास येऊ लागतात. याची फुलं मध्यम लहान आकाराची असतात. फुलांचा आकार पंधरा सेंटीमीटरपर्यंत असतो. या एका फुलामध्ये दोन ते तीन तुरे दिसून येतात. याला पाच पाकळ्या असतात. या पाकळ्या मिळून सुंदर नारिंगी फुल तयार होतंय. याच्या मधल्या एका पाकळीवर पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाची पुसटशी रंगछटा आढळून येते. या गुलमोहराची फुले आकर्षक व सुंदर असल्याने लोकांचे या वृक्षाकडे आकर्षण वाढायला लागले आहे व मनाला एक वेगळंच समाधान लाभतंय. यामुळे या वृक्षाची लागवड लोक शोभेचे झाड म्हणून अंगणात, परसबागेत तसेच बांधावर तसेच वेगवेगळ्या फॅक्टरीत, बगीच्यामध्ये करतात. रखरखत्या उन्हाळ्यात ही या वृक्षाची शांती आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळेल. एप्रिल, मे, जून या महिन्यात या झाडाच्या फुलाला चांगला बहर येतो या. त्यामुळे या तीन महिन्यात हा वृक्ष फुलांनी कसा एकदम गच्च बहरतोय हे तुम्ही बघाच. अतिसाराचा त्रास असलेल्या व्यक्तींना या फुलांच्या रसाचे औषध बनवलं जातंय. फुलांच्या पाकळ्या चवीला थोड्याफार आंबट गोड असतात. जरा चाखून बघा की. या फुलांच्या सौंदर्यामुळेच याला स्वर्गफूल म्हणून ओळखलं जातंय. या फुलांच्या सौंदर्यामुळेच याला स्वर्गाची फुले म्हणून सुद्धा ओळखतात. हे फूल जसजसं मोठं होत जातंय तसं या झाडाची चमक वाढत जाते. या या झाडाचं आणखीन एक नाव म्हणजे मे फ्लॉवर ट्री असं हाय. हे झाड एकदा फुललं की पानं कमी आणि फुलं जास्त असा प्रकार या झाडाच्या बाबतीत दिसून येतोय. गुलमोहराचं झाड पाच सहा वर्षाचं झालं की फुलायला चालू होतं या. गुलमोहराच्या फुलामधून मधमाशा रस गोळा करतात. गुलमोहरांच्या फांद्या या लय कमजोर असतात बघा. जोरदार पावसात पण या तग धरत नाहीत. वादळी वाऱ्यात लगेच मोडतात. हे झाड बिया रुजवून तसेच कलम पद्धतीने लावता येतं. जंगलात हे झाड परागीकरणानंच वाढतं. हे मोठं व्हायला बारा ते पंधरा वर्ष लागतात. या झाडाच्या वाढीसाठी साधारण जमीन चालती या. लय भारीच जमीन असावी असं काय नाही. आता थोडं याच्या शेंगाबद्दल माहिती घेऊया.
तर मंडळी, याच्या शेंगा दीड दोन फुटाच्या आहेत. या बिया कशा असतात ते तुम्हाला मी आता या शेंगा फोडून दाखवतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल याच्या शेंगा शेंगातील बिया कशा असतात ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी आता बघू शकताय याच्या बिया तपकिरी रंगाच्या दिसतात, थोड्याशा लांबट आकाराच्या आहेत आणि याला अशा भरपूर बिया असतात. असं वाजवल्यानंतर याचा आवाज सुद्धा येतोय खळखळीत. चांगल्या वाळल्या असल्यामुळे या बिया असा आवाज येतोय, म्हणजे आता या बिया पेरण्यास उपयुक्त आहेत असं समजायला हरकत नाही.
पानं गळून गेल्यानंतर जशी फुलं लागतात तसंच फुलं गळून गेल्यानंतर या झाडाला हिरव्या शेंगा लागतात. गुलमोहराच्या शेंगा या औषधी असतात. याच्या शेंगामधील बिया बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विकल्या जातात व त्यांना दरही चांगला मिळतो. दाढदुखीवरील औषधासाठी याच्या बियांचा वापर गुणकारी ठरतो. याच्या शेंगा फोडल्यानंतर आत असलेला गर हा लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत पोट साफ होण्यासाठी उपयोगी पडतो. एक कप पाण्यात तो गर पाण्यात भिजवत ठेवून झोपताना पिल्यास सकाळी पोट साफ होण्यास मदत होतीया. याच्या शेंगा मजबूत व कठीण असतात, त्यामुळे लवकर खाली पडत नाहीत. शेंगामध्ये तपकिरी रंगाच्या बिया असतात. तर मंडळी, गुलमोहराची लय म्हणजे लय माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.